कधी हसणार आहे कधी रडणार आहे मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे तुम्ही चार भरोशाने भावाच्या नात्याने आम्हाला लोकांच्या विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला हा अजित पवार कधीही अंतर पडू देणार नाही जिंदगी महिलांसाठी इतकं सुंदर गिफ्ट दिलं आहे रक्षाबंधनचं की हे कधी आधी कोणी दिलं नाहीये आणि ह्याच्या पुढे कोणी देणारही नाहीये जी महिला शेतात दोनशे रुपये रोजाची कामाला जाते तिला पंधराशे रुपये भेटत आहे दर महा तर ती खूप खुश आहे आणि खूप आनंद आता गौरी गणपती आल्या गणपतीसाठी गौरींसाठी खर्च करावा साड्या घ्यावा ही इच्छा आहे दादांची खूप माघारी आणि दादांच्या सहकार्यांची पण दादा ना तुम्हाला धन्यवाद तू बस खुशी तर तू स्वप्न सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे संरक्षण करण्याचं काम तुमच्या ज्या काही अडचणी असतील अन्याय असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम मी आणि माझी सैन सरकार त्या बाबतीमध्ये करत राहतील मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे सारी